सारं जग सध्या पर्यावरण आणीबाणीच्या कालखंडातून जात आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी ही देशाची पुढची पिढी आहे. या पिढीनं निसर्गाच्या संवर्धनासाठी संवादक बनून काम करणं गरजेचं आहे. जगात मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा ऱ्हास सुरू असून तो थांबवण्यासाठी झाडं लावून त्यांचं संगोपन करणं गरजेचं असल्याचं मत शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी व्यक्त केलं. टिटवे इथल्या शहीद महाविद्यालयात पृथ्वी संरक्षण दिन कार्यक्रमात ते बोलत होते. टिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात पृथ्वी संरक्षण दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील आणि वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. सध्या जगात मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा ऱ्हास सुरू असून तो वेळीच थांबवण्यासाठी सर्व विद्यार्थिनींनी झाडं लावून त्याचं संगोपन करणं आणि पर्यावरणविषयक जागृतीचं काम समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचवल्यास येत्या काही वर्षांमध्ये आपण लाखो झाडं निर्माण करू. त्यामुळं तापमान वाढ आणि इतर गोष्टींना आळा बसेल. मागील तीन वर्ष सर्वाधिक तापमानाची वर्ष म्हणून जगाच्या इतिहासात नोंदली गेली. गेल्या तीन दशकात समुद्र आणि जमिनीवरील जैवविविधतेचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास झालाय. पॅरिस कराराची अंमलबजावणी सर्व देशांनी गांभीर्यानं केली नाही तर येत्या काही दशकात मानव प्रजाती नष्ट होण्याचा धोका असल्याचं डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी सांगितलं. यावेळी प्रत्येक विद्यार्थिनीला रोप भेट देण्यात आलं. ते रोप प्रत्येकानं आपल्या घराजवळ किंवा शेतामध्ये लावण्याचा संकल्प करावा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी धरती मातेची सुरक्षा आणि संवर्धन याची सर्वांनी शपथ घेतली. गेल्या पाच वर्षात शहीद शिक्षण प्रसारक मंडळानं पंचवीस हजाराहून अधिक झाडं लावून जोपासली आहेत. यावेळी शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर, स्नेहल माळी, सिद्धता गौड, मनाली भंडारी, शिल्पा अर्बुने यांच्यासह उपप्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.